अध्यक्ष बदलाच्या चर्चा आहेत त्या सुरू होत्या वरिष्ठांकडून महायुतीचे नेते म्हणून आपल्याला काय सूचना आलेल्या आहेत नेमकं काय घटतंय गोष्ट पहिलं म्हणजे जिल्ह्याच्या नेत्यांनी मला पंधरा तारखेला राजीनामा द्यायला सांगितला होता आणि मी तो मान्य केला होता माझी काय अडचण नव्हती प्रश्न राजीनामाचा नाही आहे प्रश्न होणाऱ्या भावी चेअरमन महायुतीचा असावा हा विषयावर खरा प्रॉब्लेम झालेला आहे होणारा चेअरमन हा महाविकास असावा इलेक्शन आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती आहे कॉर्पोरेशन आहे दूध आहे ह्या पार्श्वभूमीवर महायुतीची ती मेजर असल्या कारण गोकुळमध्ये महायुतीचं चेअरमन महा असावं पण आदरणीय मुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी मिटिंग घेतली आम्हाला बोलून घेतलं म्हणजे चेअरमन पुढचा कोण असावा ह्याच्यावर खरे मतभेद आहेत मी असावा ह्याच्यावर काही मतभेद नाही आहेत किंवा नसावा पण मतभेद नाही आहेत आणि त्यासाठी तिने स्पष्ट सांगितलं हा भूमिका पण क्लिअर होत नाही तो पण तुम्ही राजीनामा द्यायचा नाही आता प्रश्न काय कोण किंवा माझ्या काय का एक चेअरमन म्हणून माझे सजेशन राहील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील डेप्युटी सेम एकनाथ शिंदे असतील डेप्युटी सेम अजित दादा असतील किंवा पालकमंत्री प्रकाश आंबेडकर असतील किंवा आदरणीय नामदार साहेब असतील हिने पाच जणं बसून मुंबईत हा विषय निर्णय घेणं काळजी गरज आहे का त्यांना शेवटी महायुतीच्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये विचार केला तर गोकुळी मोठी संस्था आहे त्याची यंत्रणा फार मोठी आहे आणि सगळ्याच गोष्टीवर परिणाम होणार असल्या कारण त्यांना महायुरतेचा चिरमेचं पाहिजे आहे मला बोलू द्या कोण असावा हा ते महत्त्वाचं नाही पण महायुरतेचा पाहिजेला आहे महाविकास आघाडीचा शेअरमन त्याला नको आहे ह्याच्यावर खरी मतभेद नाही नाही माझी मी रजा दिलेली आहे अशा मीटिंगची अशा मीटिंगची रजा दिलेली आहे घ्या माझी व्यक्ती रजा दिलेली आहे तर ती मी रजा घेतलेली आहे ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला कुठल्या पक्षीय पातळीवर ह्या निवडणूक लढवल्या गेल्या नाही मुद्दा एकच एकूण पातळीवर निवडणूक लढवल्या होत्या महाविकास आघाडी किंवा महायुतीचा आला कुठून आला होता मला अच्छी कौन एक, ए, की त्यावेळेची परिस्थितीने आजची परिस्थिती तर फार मोठी राजकीय तफावत आहे ह्या जिल्ह्यात एक खासदार आणि दहाही आमदार आता घे आहेत कुणाचे आहेत महायुतीचे तर त्यांना एक येणाऱ्या निवडणुकीचं सगळ्याच गोष्टी गोकुळ नाही गोकुळ बरोबर सगळ्याच गोष्टी जिल्हा पंचायत समिती कॉर्पोरेशन सगळ्याच इलेक्शन आता लागलेले जातात थोडक्यात निवडणूक वर्ष आहे तेव्हा गोकुळी मोठी संस्था असल्या कारण त्याचे इफेक्ट्स प्रत्येक गावावर होत असल्याकारण तिथं महातेचा चेअरमन हा आदरणीय नेत्यांना पाहिजे आहे तर सारखं एक सजेशन असं आहे की नवीन चेअरमन करण्यासंदर्भात मी मी सूचना करावले व्यक्तिगत आदरणीय मुख्यमंत्री असतील फडणवीस साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब तिने दोघांना मला सांगितले आज मिटिंग नव्हते त्यांनाही घेऊन ऐकून घ्या आणि आमदार ना, मुश्रीफ साहेब आणि पालकमधे पगळ्या घेऊन हा विषय तिने सोडवावा नाही आमचा विरोध नाही आमचा विरोध नाही ऐकून घ्या माझा व्यक्ती विरोध नाही माझा विरोध नाही वरिष्ठाचा विरोध आहे माझा विरोध असं काय कारण आहे आम्ही एकतर काम करतोच की आणि एक मात्र आम्ही विषय सॉल्व्ह करतोय नादा प्रश्न ना, काय आले आम्ही बरं एका राजकीय माहितीच्या प्रवाहात आहे आम्हाला असं आहे की राज आणि दुसरा एक मुद्दा ऐकायचा आहे राजशासनाचा विरोध घेऊन बऱ्याच अडचणी शकतात आणि प्रगती पण अडचू शकते हे चार वर्ष घ्या राजशासनाची म्हणजे मदत घेऊन ऐकून घ्या आपण या गोकुळची प्रगती केलेली आहे आणि येत्या वर्षाचा प्रगती करीत असेल तर अंगावर राजशासन घेऊन काय घेता गे येणार नाही तर त्यांच्या मताचा आधार करतो सोडवा खरंतर असं आहे लोकांना देखील आता भीती आहे की गोकुलचं वैभव आहे ते टिकलं पाहिजे मुद्दा एकच आहे की आपला गैरसमज आहे की पहिल्यांदा राज नेतृत्व उघड झाले ते भियांड काम करत होत असं नाही पण आता ओपन झालं म्हणजे आम्हाला बोलवून सांगितले की आणि नवीन चेअरमन हा तुझा पहिला हा उद्देश आहे समजून घेणारा विषय आहे हा घुसले असं म्हणता येईल नाही हे बोलण्यासाठी होत राजकारण हे पक्ष लेवलला चालत असत कोण आमदार आहे कोण कुठल्या पक्षाचा आमदार असं हे चालत असतं एक आम्ही काही सहकार राजकारण नाही किंवा सरकार हे बोलायचं असतं आपण हा आपण राजीनामा न देण्यावर ठाम आहात नाही नाही एक तुमचा तर कॅन्सल आता मी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी एकनाथ मला सह्याद्री बोलून घेतलं होतं आलेले पेपर न्यूज त्यांच्यापाशी पोहचवता एकूण ती यंत्रणा त्यांची त्या यंत्रणेत महाविकास गाडीचा एम होतो हे त्यांना लक्षात आलेलं शेवटी काय पेपर न्यूजवर न्यूज गोष्टी असतात तर त्यांची भूमिका माझ्याबद्दल नाही आहे तुम्ही माहितीचे घटक आहात तर होणारा जन्माला माहितीच असला पाहिजे ही त्याची भूमिका ठाम आहे आणि मी तुम्हाला एक सजेशन द्यालो ना तिघे नेता असतील राजाचे तिने बसावं नामदार मुशी सांग बसावं आणि पालमंत्री आपण बसून विषय फार मोठा अवघड विषय नाही संचालकांकडून काय कोण पर्याय तुम्हाला नाही नाही मला मला अधिकार नाही बघा ऐकून घ्या मला हा अधिकार नाही ज्या अधिकार मला बोलायला अधिकार नाही त्याच्यावर मी बोलणार नाही संध्याकाळी बाजूला मला असं काय बोलायचं नाही ऐकून घ्या आज आज आणि आजही आमच्या जिल्ह्याच्या राजकारणातील नेते आहेत आणि माझा काय पक्ष नाही आणि दुसरी दुधाची आणि ह्याच्याशी प्रामाणिक आहे उत्तवाचा कशाशी प्रामाणिक आहे पण काही गोष्टी शासनाच्या सहकार्याशिवाय तुम्हाला हालचाल करता येत नाही हे मला ठाम सांगायचं आहे सगळे विषय ऐकून घ्या संबंधित कामं असतात आणि राजशासनाला डावलून आणि त्यांच्या नेत्याला डावलून घेता येत नाही आणि त्यांचा आहे तुम्ही कळवलेला आहे काही संचालकांकडून अविश्वास ठराव देखील जिने सांगितले तिने बघायचं आहे माझा काय समज आहे जिनी राजीनामा द्याच नाही सांगितला त्यांचं माझं का त्याच काम आहे आता माझी जबाबदारी संपलेली आहे त्यांचा मी ऐकून हा निर्णय घेतलेला आहे आता तिची जबाबदारी ऐकून घ्या आ, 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 का जो कारभार आहे तो चालू होता आता राजकीय चपला आजपर्यंत पोहोचल्या असं म्हणायचं असं आहे अदृश्यपणे अपूर्वी जात होत्या आता उघड्या झालं एवढ्या नंतर मी सांगेन ओके थँक्यू